एकवीस एकतीस एक दोन एकवीस रुपये पस्तीस रुपये एकवीस पस्तीस रुपये एक दोन एकवीस पस्तीस एकवीसशे पस्तीस रुपये तीन गुप्ताजी दोन हजार पचास दोन हजार पचास पंचाहत्तर दोन हजार पंचाहत्तर शहात्तर दोन हजार सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी दोन हजार एक्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद એક્યાણ બ્ર્યાણ ચસઠ રૂપે સત્તર એક્યાતર નવ એકવીસ રૂપે એકવીસ એકવીસ બારા તેર ચૌદ પંદર સોળા સતરા અઠાર એકસ વીસ एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस ते पचा एकवीस पन्नास रुपये पाहूया एकवीसशे पन्नास रुपये एक दोन एकवीसशे पन्नास रुपये तीन केटी साठ रुपये साठ एकसष्ट पन्नास रुपये एकवीसशे पन्नास रुपये एक दोन एकवीस पन्नास एकवीसशे पन्नास एक्कावन्न एकवीसशे एक्कावन्न रुपये एकवीसशे बावन्न एकवीस बावन्न त्रेपन्न एकवीस पंच्याहत्तर एकवीसशे शहत्तर ऐंशी ఎక్సి సత్యా అవ్వ బ్యా ప్యా శణ అవిశే రు బీ బు బీన్ బా చూపే బావి స బీస ఆ बावीस नऊ बावीस दहा बावीस अकरा बावीस बारा बावीस तेरा चौदा बावीस पंधरा सोळा बावीसशे सोळा रुपये बावीस सोळा तीन केटी साठ रुपये एकवीस पन्नास एकवीसशे एक्कावन्न एकवीसशे एक्कावन्न एकवीस बावन एकवीसशे बावन त्रेपन्न एकवीसशे त्रेपन्न रुपये एकवीस त्रेपन्न एक दोन

एकवीस दोन एकवीस तीन एकवीस चार एकवीस बारा दहा एकवीस अकरा एकवीस बारा तेरा एकवीसशे तेरा रुपये एकवीस तेरा एक दोन एकवीसशे तेरा रुपये तीन ना हो फोन केला गुपय किती करू एकवीसशे एकवीसशे एक एकवीस पंचवीस एकवीस चाळीस एकवीस एक्केचा एकवीसशे बेचा एकवीस पचास एकवीसशे एक्कावन्न साठ एकवीसशे साठ रुपये एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पैसष्ट सहासष्ट सदुसठ अडुसठ एकोणसत्तर एकवीस एकोणसत्तर रुपये तीन रुपये एकवीस एकवीस बावन्न त्रेपन्न एकवीस त्रेपन्न एकवीस चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसठ बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट एकवीस सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एकवीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव एकवीसशे ब्याण्णव रुपये तीन पी डी दोन हजार एक दोन हजार दोन तीन दोन हजार चार पाचशे सात आठ पन्नास रुपये पन्नासशे एक्कावन बावन्न त्रेपन्न चौपन्न एकवीसशे अकरा एकवीसशे अकरा बारा एकवीसशे बारा एकवीस पंचवीस एकवीसशे पंचवीस रुपये एकवीस सव्वीस एकवीस सत्तावीस अठ्ठावीस एकवीसशे अठ्ठावीस रुपये एकोणतीस एकवीसशे एकोणतीस रुपये एक दोन एकवीसशे एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस रुपये एकवीसशे तेहतीस रुपये एक दोन चौतीस एकवीसशे चौतीस पस्तीस छत्तीस सदौतीस अडवतीस चाळीस एकवीस चाळीस एक, एक दोन एकवीस चाळीस चाळीस रुपये तीन गुप्ताजी चला एकवीसशे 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 रुपये एक दोन एकवीसशे एकवीसशे एक एकवीस दोन एकवीस तीन एकवीस चार एकवीस पाच छे सात एकवीस साठ एकवीस नऊ दस ग्यारा एकवीस बारा एकवीस तेरा चौदा एकवीस वीस एकवीस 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 बावीस एकवीस तेवीस एकवीस तीस एकवीस एकतीस एकवीस बत्तीस एकवीस तेहतीस एकोणचाळीस चाळीस एकवीस एकेचा बेचा एकवीस त्रेचा चौरेचा पंचेचाळीस सेचा चा सत्तेचा एकवीस सत्तेचा अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकवीसशे एक्कावन्न एकवीस बावन एकवीस त्रेपन्न एकवीसशे त्रेपन्न रुपये एक दोन एकवीस त्रेपन्न एकवीस चोपन्न एकवीस पंचावन्न छप्पन एकवीस सत्तावन अठ्ठावन एकोणसाठ सात एकसष्ट चौसष्ट पैसठ सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी एकवीसशे एकोणऐंशी रुपये तीन पी टी छप्पन रुपये दोन सत्तावन्न सत्तावन रुपये अठ्ठावन जोड अठ्ठावन रुपये एकोणसाठ दोन हजार एकोणसाठ रुपये दोन हजार एकोणसाठ साठ रुपये जो पंच्याहत्तर पंच्याहत्तर रुपये एक दोन हजार पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर एक दोन शहात्तर ऐंशी दोन हजार ऐंशी रुपये एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी जवळ त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्ण ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव दोन पंच्याण्णव रुपये तीन केटी ओलेक्ट दोन हजार पन्नासशे रुपये एकवीसशे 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 रुपये एकवीसशे एक एकवीस दोन एकवीस तीन एकवीसशे तीन रुपये एकवीस चार एकवीसशे चार पाच एकवीस एकवीस सात एकवीस आठ एकवीस नऊ एकवीस दहा एकवीस अकरा एकवीस बारा एकवीस वीस एकवीस एकवीसशे बावीस तेवीस एकवीस तीस एकतीस एकवीस चाळीस एक्केचाळ एकवीस बेचा त्रेचाळ चौऱ्याचा पंचेचाळ पचास एकवीसशे एक्कावन्न रुपये నా నా హు మో లా క్ సాటిం